श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपी चितचोर प्रभु, जय जय माखन चोर. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण पाहिलं की जड भरतानं राजा रहुगणला एक सुंदर असा उपदेश केला सांख्ययोगाचा, आणि राजा रहुगणला उपरती झाली आणि तो जड भरताच्या चरणी नतमस्तक झाला. त्यानंतर शुकदेव नरकाचे वर्णन करतात की अठ्ठावीस प्रकारचे नरक आहेत आणि ते आपल्या पृथ्वीवरच आहेत, त्या त्रिलोक्यामध्येच आहेत, दक्षिण दिशेला पाण्याच्या वर आहेत असं शुकदेवांनी सांगितलं. मग इथं परीक्षित राजा विचारतात की हे भगवन, हे नरकामध्ये कुणाला जाऊ नये किंवा ह्या नरकाचे द्वार कुणाला लागू नये किंवा नरकाचं तोंड कुणाला पाहायला मिळू नये म्हणून कोणता मार्गाचा अवलंबन करावा आणि नरकात जाण्याचा प्रसंग कुठल्या जीवावर येऊ नये यासाठी तुम्ही एखादा असा उपाय सांगा आम्हाला की जेणेकरून हा मुक्ती मार्ग होऊन जाईल. त्यानंतर शुकदेव असं वर्णन करतात की हे राजा, शास्त्रामध्ये प्रत्येक पापांचं प्रायश्चित सांगितलेलं आहे, पण हे प्रायश्चित मनापासून केलं तरच हे ते पाप जळून जातं आणि प्रायश्चित घेतल्यानंतर मग पुन्हा कधी पाप होऊ नये याची दक्षता, याची काळजी घ्यावी, तर प्रायश्चिताला काहीतरी अर्थ राहतो. म्हणून दुःख सहन करून ईश्वराचे भजन करणे हेच हे पापा हे जे पाप आहे ते जळून जातं. ध्यान, अर्चन आणि नामस्मरण केल्याने आपल्या अंगा आपल्या ह्याच्यातील भक्ती दृढ होते असं शास्त्र सांगतं. त्यामुळं प्रत्येकाने भगवंताचरणी ध्यान, भगवंताचे अर्चन आणि नामस्मरण हे केलं पाहिजे. नामाचा महिमा खूप मोठा आहे. प्रत्येक युगायुगामध्ये संतांनी, ऋषीमुनींनी नामाचा महिमा अलौकिक वर्णन केलेलं आहे आणि आपल्या इथंही माऊलीही नामाचं वर्णन अतिशय सुंदररित्या हरिपाठामध्ये वर्णन करतात. तुकोबाराय सुद्धा नामाचं वर्णन स वर्णन सुंदररित्या मांडतात. नामजपाचे महात्म्य अजब आहे, त्याची व्याख्या करणं एका भागात शक्यच नाही. जप केल्याने जन्मकुंडलीतील ग्रहदोष सुद्धा टळून जातात, दूर होतात. असा हा नामाचा महिमा आहे. पण हा जप, हे नामस्मरण श्रद्धा भक्तीने करणे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. भगवंताचे नामच परमात्म्याचे स्वरूप आहे आणि हेच नाम भगवंत आहे आणि ह्याच नामाने पापांचा देखील इथे नाश होतो. पण दृष्टांताशिवाय सिद्धांत बुद्धिमान माणसाला स्पर्श करत नाहीत आणि समजत नाहीत. म्हणून इथं सहाव्या स्कंदाच्या सुरुवातीला अजामिळ नावाचा अजामिळ अजामिळाची एक उपाख्यान सांगितलं, अजामिळाची कथा सांगितलेली आहे. कान्यकुब्जे द्विजं कच्ची तदाशिरपतिरजामिलं नाम्ना सृष्ट सदाचारो दास्या संसर्ग दूषितः. तर अजामिळ नावाचा एक ब्राह्मण होता. तो पहिला धर्मात्मा होता, त्यानंतर दुरात्मा झाला आणि त्यानंतर तो महात्मा झाला. आता तो कसा हे आपण पाहूया. एक कान्यकुब्ज नगरीचं एक गाव आहे. त्या नगरामध्ये अजामिळ नावाचा एक धर्मात्मा ब्राह्मण राहत होतो राहत होता. तो आईवडिलांची सेवा, कर्मकांडी, भगवंताच्या सेवेत लीन होता, धर्म जाणणारा होता. एकदा त्याच्या वडिलांनी त्याला बागेतील फुले, समिधा हे आणण्यासाठी त्याला वनाकडे पाठवले. ऐका, हे आणण्यासाठी त्याला वनाकडे पाठवले. एक दिवशी मग तो समिधा, फुले बिले गोळा करण्यासाठी वनात गेला असताना त्याला एक दृश्य दिसलं. आता दृश्य पाहिल्याने काय होते त्याचं उदाहरण आहे. एक दृश्य दिसले की एक वाईट पुरुष व एक वाईट स्त्री त्याला काम क्रीडा करताना दिसले व त्याची अवस्था पाहून अजामिळ एकदम मोहित आणि कामातूर झाला. एक तर ते दृश्य पाहून त्याची मती सरकली. तो कामव्यसनाने ग्रसित झाला. दास्या संसर्ग दूषितः, त्याचं मन विचलित झालं विचलित झालं आणि तो मनोमन त्या वेश्याचं चिंतन करू लागला व त्याने आपला स्वधर्म सोडून दिला आणि तो फक्त त्या वेश्येमध्ये आसक्त होऊन गेला, त्याचंच चिंतन करू लागला. चिंतने चिंतने तद्रुपता, जो वारंवार ज्याचं चिंतन करतो त्याच्यावर ती जी चिंता करतो, जे चिंतन आहे, ज्या विषयाचे चिंतन करतो ते विषय माणसावर हावी होतात. म्हणून भगवंताचे चिंतन करा, त्यामुळे भगवंताची भक्ती तुमच्यावर दृढ होऊन जाईल. नाही त्या गोष्टीचे चिंतन करीत बसलो तर तो विषय तुम्हाला तुमच्या डोक्यावर हावी होऊन जाईल आणि तुम्ही ग्रसित होऊन जाता. इकडे त्यानं स्वतःचा धर्म सोडला, त्या वेश्येच्या पायी त्यानं सर्व काही सोडून दिलं.
त्यामुळे त्याने आपला सगळा धर्म स्वधर्म सोडून दिला. त्यानंतर एके दिवशी तो वेश्येच्या घरी गेला आणि त्या वेश्येला समजावून राजी करून त्याने आपल्या घरी आणला आणि त्या वेश्येसोबत तो विहार करू लागला. लक्षात ठेवा, पाप प्रथम डोळ्यातून येतं. डोळे बिघडली की ती मनही बिघडतं आणि मन बिघडलं तर चारित्र्यही बिघडून जातं. त्यामुळं डोळ्यांना काय दाखवायचं आणि काय नाही ते बरोबर समजलं पाहिजे. काही गोष्टी डोळ्यातूनच पापांची सुरुवात होते. हे डोळे जेवढे चांगले तेवढे वाईटच आहेत. म्हणून काही जरी पाह काही जरी करायचं असेल डोळ्यांना चांगलं दाखवा, वाईट वाईट काही दाखवू नका. तर तो पापाचार करू लागला आणि त्या वेश्येची सगळी हौस पिऊस सगळी पुरवू लागला. इकडे चोऱ्या लबाडी सगळं करू लागला. बघता बघता अजामिळ धर्मात्मा होता, तो दुराचारी झाला आणि त्याने वेश्येच्या पायी आपल्या पित्याची सगळी संपत्ती नाश पावली, लुटून टाकली, सगळी वाया गेला आणि तो चोरी लबाडी हे सगळं करू लागला. इतक्यात काय काही महिने असेच गेले, ती वेश्या गर्भवती राहिली. तर काही साधू त्याच्या गावामध्ये आले. ऐका, काही साधू फिरत फिरत त्याच्या गावात आले आणि न असंच फिरत फिरत अजामिळाच्या घरी आलं. पण त्या साधूला हे माहीत नव्हतं की ते घर एक दुराचारी आणि वेश्येचं आहे. ते साधू त्याच्या घरी गेले. पण जिथे साधू साधूंचा एक महिमा आहे बघा, जिथे काही जाता, जिथे काही ही करतात तिथे ते कल्याणच करतात. वेश्याच्या सांग इतक्यात अजामिळ बाहेरून आला आणि वेश्याच्या सांगण्यावरून अजामिळानं साधूंना नमस्कार केला आणि साधू म्हणाले, आता आम्ही निघतो, आमच्यासाठी काहीतरी दक्षिणा द्या तुम्ही. अजामिळ म्हणाला, तुम्ही माझ्या घरचं अन्न खाल्लं हे तुमच्यासाठी खूप आहे. आता तुम्ही दक्षिणा मागत असाल तर मी तुम्हाला माझा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यानं जाण्याची भाषा करू लागला, कारण त्याची बुद्धी पूर्णपणे पालटून गेली होती. आणि इकडं साधू लोक जायला निघाले. त्यावेळेस साधू लोक अजामिळाला म्हणाले की हे अजामिळा, तू काही देऊ नकोस, पण आमचं एक छोटंसं काम कर.
की हा जेव्हा तुझा पुत्र जन्माला येईल तेव्हा त्याचं नाव नारायण म्हणून ठेव. त्यावर अजामिल म्हणाले की याचा तुम्हाला काय फायदा? त्यावर संत लोक, साधू लोक म्हणाले की आम्हाला हे आमच्या देवाचं नाव आहे आणि तुझ्या घरचं आम्ही अन्न खाल्ले, पण या बदल्यात तुला काहीतरी देतो म्हणून तुला हे भगवंताचं नाव आम्ही देत आहे. फक्त तू आमचं हे का, याने काही होणार नाही, पण आमच्या मनाला शांती मात्र लागेल. अजामिल म्हणाला ठीक आहे. इतक्यात ते साधू संत निघून गेले, दिवसावर दिवस निघून गेले. असं पापी खेळणं, जुगार बिगार सगळं अख्खं आयुष्य त्याचं दुराचार करण्यामध्ये आणि वाईट कर्म करण्यामध्ये निघून गेलं. आणि काही दिवसांना वृद्धत्व आलं त्याला, तो म्हातारा झाला. बघता बघता म्हातारा झाला. त्याला दहा मुलं झालं होते आणि शेवटचा होता नारायण. अजामिळाला आपल्याला मुलाच्या स्नेहानं तो बांधला होता. त्याला जीव घाले, खेळवणे, लबाड करणे हे सगळं असं करत करत तो गुंतून गेला. आणि काही दिवसांनी तो म्हातारा झाला व त्याचा मृत्यू त्याच्यासमोर येऊन उभा ठाकला. तो त्यावेळीही आपल्या लाडक्या मुलाचं म्हणजे आपल्या धाकट्या मुलाचं नारायण नारायण असं नाव जप करत होता आणि नारायण नारायण सारखं तो म्हणत होता. इतक्यात अजामिळाला घेऊन जाण्यासाठी यमदूत आले. त्याच्या हात त्या यमदूतांच्या हातामध्ये फासे होते व ते फार असं अक्राळ विक्राळ भयंकर दिसत होते. त्यांना पाहून अजामिळ घाबरला व ते एवढे भयंकर होते की त्यांना पाहून तो आपल्या मुलाला, तो दूर कुठेतरी खेळत होता, हे नारायणा, हे नारायणा, हे नारायणा, हे नारायणा अशा हाका मारू लागला. अशा हाका मारू लागला, पण न कळत त्याच्या हातून नारायणाचं नाव निघालं आणि त्याला नेण्यासाठी नारायणा म्हणतात तिथे चार हाताचे विष्णूचे पार्षद अचानक प्रकट झाले व ते यमदूताला म्हणाले की आमच्या मालकाला मारण्यासाठी अजामिळाला तुम्ही नेणारे कोण? एवढ्या त्यानं हक्का मारल्या आणि त्याला नेण्यासाठी नारायणा म्हणतात तिथे चार हाताचे पितांबरधारी विष्णुदूत आले व ते यमदूताला म्हणाले की तुम्ही ह्या अजामिळाला नेऊ शकत नाही, तुम्ही ह्याला नेणारे कोण? त्यावर यमदूत म्हणाले, याने जन्मभर असंख्य पापे केली, दुराचार केला, वाईट कर्म केली, म्हणून आम्ही याला दंडित करण्यासाठी, शासन करण्यासाठी यमदूत यम आमच्या मालकाकडे म्हणजे यमधर्माकडे नेत आहे.
त्याने तुमच्या मालकाला म्हणजे नारायणाला हाक मारलेली नाही, त्याने त्याच्या पोराला हाक मारली. त्याच्या पोराचं नाव नारायण आहे, त्याला त्यानं हाक मारली. विष्णुदूत म्हणाले, अजामिळाने पाप केले हे जरी सत्य असलं तरी पण त्याच्या मुलाच्या अगोदरचे आमचे ते मालक आहेत, कारण आमच्या मालकाचं हे नाही नारायण आहे. व या भगवंताचे नाव घेऊन त्यांनी प्रायश्चित सुद्धा केलेलं आहे. विष्णुदूतांनी यमदूताला मारून परत पाठवलं व अजामिळाला जिवंत सोडलं. त्याला बारा वर्षाचं आयुष्य त्याला इथे मिळालं. हे सर्व अजामिळ पाहत होता. यमदूत यमाकडे गेले आणि त्याला म्हणाले, आम्हाला तुमची नोकरी नको, कारण आम्ही आम्ही पाप्याकडे गेलो, पण विष्णू विष्णुदूत आले आणि त्यांनी मला त्यांनी आम्हाला मारून हाकलून दिलं. त्यावर यम म्हणाले की तुम्हाला का हाकलून दिलं? त्यावर त्यांनी असा असा सर्व ग्रंथांना सांगितलं की नारायणा नारायण नाव घेतल्यामुळे आम्हाला त्यांनी मारून हाकलून लावलं. त्यावेळेस यम यम म्हणाले, हे नाव हे नाव खूपच अमूल्य आहे, कारण हे नाव जर तुम्ही हे नाव घेण्याला जर तुम्ही इथं आणलं तर माझा इथे नाश होईल. या नामाचे महत्त्व आम्ही फक्त बारा जणांना माहिती आहे, कारण हे नाव खूपच महत्त्वाचं आहे. स्वयंभूर्नारदम शंभू कुमार कपिलो मुनी प्रल्हादो जनको भीष्मो बलिर्व्यास किर्वयम द्वाशेते विजानिमो धर्मं भागवतं भटः गृह्यं विशुद्ध दुर्बोधय ज्ञात्वा मृतम श्रुती. फक्त बारा जणांना माहिती आहे. भगवंतांनी निर्माण केलेला भागवत धर्म परमशुद्ध गोपनीय आहे आणि कळण्यास कठीण आहे. म्हणून फक्त देवर्षी नारद भग भगवंतांनी निर्माण केलेल्या भागवत धर्म परमशुद्ध आहे आणि या भागवत धर्माचे जे रहस्य आहे ते फक्त ब्रह्मदेव, नारद, भगवान शंकर, सनतकुमार, कपिल मनु, स्वयंभू मनु, प्रल्हाद जनक, भीष्म पितामह, बली शुकदेव आणि मी एवढेच जाणतो. अजामिळाचे आयुष्य विष्णुदूतांमुळे आल्यामुळे वाढले. अजामिळाला बारा वर्षाचं आयुष्य भेटलं. त्याला फार पश्चाताप झाला आपल्या वाईट कर्म करण्याचा. त्याने विचार केला की मुलाचे नाव नारायण ठेवले साधू संतांच्या सांगण्यावरून, तर विष्णुदूतांनी आम्हाला बारा वर्षाचं आयुष्य दिलं आणि यमदूतापासून सोडविलं. तर भगवंताचे नाव किती श्रेष्ठ आहे ह्याची ह्याची महत् भगवंताचं नाव किती श्रेष्ठ आहे हे मी कसं वर्णन करू. ते भगवंताचे नाव घेण्यासाठी सर्व संग परित्याग करून अजामिळ तपश्चर्येला निघून गेला. तर इथे नारायणाचं नाव घेतल्यामुळे अजामिळाला मुक्ती मिळाली.
तो पहिला धर्मात्मा, पुन्हा दुरात्मा, पुन्हा नामस्मरणानेच महात्मा झाला. न कळत का होईना त्याच्या हातून नारायणाचं नाम जपाचं नाम नामस्मरण घडलं. भगवंताची भक्ती ही इहलोकी आणि परलोकी दोन्हीही प्राप्त करून देतो, दोन्हीही लोकांमध्ये मान प्राप्त करून देतो. आता अजामिळ हा कोण आहे? तर अजामिळ हा मायेत अडकलेला जीव आहे. तसे आपण आहेत, आपण प्रत्येकजण अजामिळ आहेत. मायेत अडकलेला जीव म्हणजे अजामिळ आणि ब्रह्मरूप झालेला जीव म्हणजेच अजामिळ, जो मुक्त होऊन जातो देवाच्या नामस्मरणामुळे. तर अशी ही थोर भक्ती, नामस्मरण कीर्तन अशी थोर भक्ती केल्याने या जगी हा जो भवसागर आहे तो पार मनुष्य तरून जातो. अशी सुंदर कथा भागवतामध्ये अजामिळाची आहे. कथा खूप मोठी आहे आणि कथा खूप सुंदर आहे, पण तुम्हाला फक्त अजामिळाचा दृष्टांत अशी कथा सांगितली, कारण बोलण्यासाठी नामस्मरणाविषयी बोलण्यासाठी भरपूर काय आहे. अजामिळाच्या घरी साधू संत आले आणि तो तरून गेला. साधूचे संगती तरुणोपाय. तर प्रत्येकाने नामस्मरण केलं पाहिजे, कारण नामस्मरण केल्यानं मान नामस्मरण केल्यानं प्रत्येकाची जो प्रत्येकजण ह्या भवसागरात अडकलेला आहे, जो प्रत्येकजण या विषय वासनेत अडकलेला आहे, तो यातून मुक्त होऊन जातो. त्याला चारही मुक्ती मिळते. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा. प्रत्येकाने देवाचं नाव घेत चला, हरीचे हरी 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 हे मुखी म्हणत चला. तर आज आपण आज इथं अजामिळाचं उपाख्यान ही कथा श्रवण केली. ही कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा. अजून ह्याच्यात काही राहिला असेल सांगायसारखं, सांगायसारखं तर भरपूर आहे, पण राहिला असेल तरी कमेंट करा. या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या सहकार्याशिवाय हे अशक्य आहे. तर आपण आज इथेच थांबूया. सर्वांना इथे रामकृष्ण हरी.